आज आपण झटपट इन्स्टंट अशी बिर्याणी कशी करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही ह्या जे तुम्हाला आता मी किट दाखवणार त्या किटने तुम्ही veg biryani बनवू शकता, पनीर बिर्याणी बनवू शकता, चिकन बिर्याणी बनवू शकता, मटन बिर्याणी बनवू शकता. आणि हा प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे. इथे बघा, हा बिर्याणी राईस आहे. ह्याच्यामध्ये ना सर्व किट मिळतात. हा आपल्याला एखादा 175 रुपयाला मिळतो आणि याचं 334 ग्रॅम हा राईस आहे. दुसरी गोष्ट, ह्या किटमध्ये ना आपल्याला बासमती राईस येतो असं हा, हे बघा. त्यानंतर जे आपण ग्रेव्ही तयार करतो ना, ते अशा ग्रेव्हीचं पॅकेट येतं. तुम्ही एकदा नक्की हे करून बघा. हे रायत्यामध्ये घालायचं हे आहे पॅकेट, बिर्याणीवाला रायता. आणि ह्याच्यामध्ये ना असं थोडासा गरम मसाला अख्खा येतो. आता माझे जेवढे पण व्हिडिओ जे ऑडियन्स लाईव्ह आहे त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि आता तुम्हाला फटाकड्यांचा आवाज तर खूप येतच असेल. आणि तुम्हाला सर्वप्रथम हॅपी दिवाळी. आता बघा, आपण आहे ना पहिला राईसचं पॅकेट खोलूया आणि राईस 2 ते 3 पाण्यातून धुवून 10 मिनिटासाठी भिजत ठेवायचं आहे आपल्याला. इथे गॅसवरती ना गरम पाणी उकळायला ठेवायचं आहे. अगदी साधी सोपी बिर्याणीची रेसिपी आहे ही, झटपट तयार होते. आणि मी काय प्रमोशन वगैरे करत नाही. जर तुमच्याकडे गेस्ट आले तर इन्स्टंट बिर्याणी तुम्ही कशी कराल हेच तुम्हाला दाखवते. आणि आतापर्यंत जेवढे माझे ऑडियन्स लाईव्ह आहे त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि तुम्ही माझी रेसिपी कोणत्या कोणत्या भागातून बघत आहात हे सुद्धा नक्की कमेंटवरती सांगा. दुसरी गोष्ट की तुम्हाला जर माझी लाईव्ह आवडत असतील तर स्क्रीनवरती दोनदा टॅप करा. आता इथे बघा पाणी उकळलेलं आहे ना थोडंसं. त्यानंतर इथे मी जो तुम्हाला मसाल्याचं पॅकेट दाखवलेलं आहे ते घालायचे. आपण बिर्याणी बनवतो ना अगदी तशी साधी सोपी झटपट अशी बिर्याणी तयार होते. तुम्ही एकदा रेसिपी नक्की ट्राय करून बघा. एकाच पॅकेटमध्ये तुम्ही veg, non veg, chicken, mutton अशी बिर्याणी बनवू शकता. आता हे पाणी चांगलं उकळू द्या.
आणि त्यानंतर इथे मी तांदूळ जे धुवून घेतलेत ना त्या किटमध्ये आलेले ते तांदूळ घालूया. आणि जसे बिर्याणीला आपण तांदूळ शिजवून घेतो ना तसेच आपल्याला एकदम भरपूर पण शिजवायचे नाही आहे. एक 80-90% आपल्याला हा राईस शिजवून घ्यायचा आहे. मी या किटमध्ये ना व्हेज राईस बनवणार आहे आणि व्हेजिटेबल तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तुम्हाला कोणत्या भाज्या घालायच्या त्या तुम्ही घालू शकता याच्यामध्ये. मी याच्यामध्ये ना फ्लावर, परत सिमला मिरची, वाटाणे अशा भाज्या घालणार आहे. आणि आता ना आपल्याला हा राईस चांगला असा शिजवून घ्यायचा आहे. आता राईस आपण आहे ना शेजारच्या गॅसवर ठेवूया. राईस शिजतो तोपर्यंत आपण याचा मसाला तयार करून घ्यायचा आहे. इथे व्हिडिओ जास्त लेंथ होईल ना म्हणून मी मोठा होईल म्हणून इथे मी कांदा भाजायला टाकला होता. आपल्याला बरिस्ता तयार करायचा आहे. याच्यामध्ये मी 2 कांदे पातळ उभे चिरून घेतलेले आहेत आणि कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे, कारण हे सगळं दाखवत बसले ना तर लाईव्ह फार मोठा होऊन जाईल ना म्हणून. आणि तुम्हाला सगळ्यांना हॅपी दिवाळी, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्या चॅनलवरती फराळाच्या रेसिपी आहेत त्या पण नक्की जाऊन बघा. त्या पण आवडल्यात तर त्याला पण लाईक करा, कमेंट करा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता जे आत्ता माझ्या व्हिडिओवरती जॉईन झाले ना त्यांना मी पुन्हा दाखवते. हे असं बिर्याणीचं किट मिळतं बघा, बिर्याणी किट. ह्याच्यामध्ये तुम्ही व्हेज, नॉनव्हेज, मटन, चिकनची बिर्याणी बनवू शकता. ह्या किटमध्ये मसाला असतो, राईस असतो, शिवाय रायत्याचे पण मसाला असतो आणि थोडासा गरम मसाला असतो. ह्या किटवरती सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे की कसं बनवायचं. आणि मी काय प्रमोशन वगैरे करत नाही आहे, मी साधी सोपी अशी झटपट आणि इन्स्टंट बिर्याणी कशी बनवायची ना ते तुम्हाला दाखवत आहे. इथे बघा आपला कांदा चांगला असा भाजून झालेला आहे. इथे राईस तयार होतोय आपल्या बाजूला. आता हा कांदा ना आपण काढून घेऊया. आणि भाज्या याच्यामध्ये तुम्हाला जे आवडतील ना त्या तुम्ही भाज्या घाला. तुम्हाला जर चिकनची बिर्याणी करायची असेल तर चिकन घाला याच्यामध्ये. आणि माझ्या व्हिडिओला जर आत्ता लाईव्ह आला असाल तर मनापासून धन्यवाद. जे सुरुवातीपासून लाईव्ह बघतायत त्यांचे पण मनापासून धन्यवाद. आता इथे आपण थोडंसं तेल घालूया.
तेल घातल्यानंतर इथे बघा ह्या किटमध्ये असं मसाल्याचं पॅकेट मिळतं. ही ग्रेव्ही आहे मसाल्याची, ती आता आपण घालायची आहे याच्यामध्ये. पण ही ग्रेव्ही घालायच्या अगोदर आहे ना, तेलामध्ये मी इथे ज्या भाज्या धुवून घेतलेल्या आहेत ना, त्या 1 ते 2 मिनटं चांगल्या परतून घेणार आहे. इथे तुम्ही शेजारच्या गॅसवरती बघतच आहात, आपला राईस तयार होतोय. अगदी 2 ते 3 माणसांसाठी पुरेशी होते ही बिर्याणी. आणि मुलांसाठी म्हणाल तर एक 4 ते 5 मुलं खाऊ शकतात. भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि तुम्हाला आवडतील त्या भाज्या तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. Veg biryani तुम्हाला जर व्हेज बिर्याणीची रेसिपी ही आवडली ना, तर तुम्ही स्क्रीनला दोनदा टॅप करा. आता बघा, एक 2 ते 3 मिनिटं मी छान अशी भाजी परतून घेतलेली आहे. आता ही जी ग्रेव्हीचं पॅकेट तुम्हाला मी दाखवलं होतं ना, त्या ग्रेव्ही घालून घ्यायची आहे याच्यामध्ये. सर्व ग्रेव्ही घालायची आहे इथं. माझ्या रेसिपी तुम्ही कोणत्या कोणत्या भागातून बघत आहात हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. ग्रेव्ही घातल्यानंतर ग्रेव्ही चांगली अशी आपल्याला परतून घ्यायची आहे. वा वा, ग्रेव्हीचा एकदम छान असं सुगंध सुटलेला आहे. जशी आपण हॉटेलला veg biryani खातो किंवा चिकन बिर्याणी खातो ना, तसंच सुगंध अगदी घरभर पसरलेला आहे. तुम्ही पण ना एकदा नक्की ट्राय करा. आता मिनिटभर चांगला हा मसाला परतून घेऊया. त्यानंतर ह्याच पॅकेटमध्ये थोडंसं आपण पाणी घालायचं आहे आणि सर्व मसाले धुवून घालायचे त्याच्यात. आपल्याला जरासुद्धा काहीही वेस्ट करायचं नाहीये. आणि ह्या भाज्या ना आता आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत.
गॅसची फ्लेम मिडियम ठेवूयात. अगदी झटपट रेसिपी तयार होते ही, इन्स्टंट रेसिपी आहे ही. तुम्हाला जर आवडली असेल ना तर माझ्या स्क्रीनवरती दोनदा टॅप करा. आणि जे ऑडियन्स माझे आत्ता लाईव्ह आलेले आहेत त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करावं. हे बघा, राईस आता शिजत आलेला आहे. अजून आपण थोडा वेळ ठेवायचा आहे. तोपर्यंत इथे आपली भाजी आहे ना ती थोडीफार शिजून, म्हणजे एक 50% आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. आणि याच्यामध्ये इन्स्ट्रक्शन्स दिलेले असतात की कशी बिर्याणी करायची आहे. बिर्याणी करताना तुम्ही याच्यामध्ये मटन, चिकन किंवा तुम्ही पनीर घालू शकता. तुम्हाला आवडतील ते व्हेजिटेबल्स घालून तुम्ही ही बिर्याणी करू शकता. अचानक पाहुणे तर काय करायचं आहे, तर हे पॅकेट जर तुमच्या असेल तर तुम्ही ताबडतोब अशी छान अशी बिर्याणी त्यांना करून सर्व करू शकता. आपल्या चॅनलवरती बऱ्याच अशा रेसिपीज आहेत. तुम्हाला माझ्या चॅनलवरती जर जायचं असेल तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. म्हणजे काय होईल, जेव्हा मी पहिला कधी व्हिडिओ टाकेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला पहिल्यांदा येईल. आणि जेवढेसुद्धा ऑडियन्स माझे लाईव्ह आहेत त्यांना सगळ्यांना धन्यवाद. आणि हा व्हिडिओ संपूर्ण बघा, कोणताही स्टेप स्किप करू नका. आणि अगदी आपल्या आवडीनुसार बिर्याणी तयार होते. जशी आपण हॉटेलला खातो ना तशीच बिर्याणी तयार होते. बघा तुम्ही, राईस शिजलेला आहे, चांगला तुटतोय, दोन तुकडे होतात राईसचे. आपल्याला इतपतच राईस शिजवून घ्यायचा आहे, जास्त आपल्याला एकदम शिजवायचा नाहीये. आता हा आपण आहे ना चाळणीत काढून घेऊयात आणि यातलं सगळं पाणी आपल्याला निथळून काढायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही, इथे गॅसवर तुम्ही निथळून दाखवते तुम्हाला. चाळणी ठेवायची आहे इथे आणि याच्यामध्ये हा राईस चांगला नितळून घ्यायचा आहे आपल्याला. बघा, राईस चांगला नितळून घ्या आणि त्यानंतर हा राईस आहे ना आपल्याला याच्यात घालायचा आहे. इथे बघा थोड्याशा भाज्या पण थोड्या बहुत अशा शिजलेल्या आहेत आणि इथे मी फ्रोझन मटर वापरलेला आहे. आपल्याला पाहिजे तर याच्यामध्ये थोडंसं पाणी घालू शकतो आपण. इथे मी थोडंसं पाणी घालणार आहे, अर्धा कप. जास्त घालायचं नाही आहे पाणी. आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला ही एक 5-10 मिनटं ठेवायचे, जास्तीत जास्त 5 मिनटं ठेवायचे, जास्त वेळ ठेवायचं नाही आहे. इथे बघा हे तांदळाचं पाणी काढलेलं आहे मी. हे आपण जे पाणी काढलेलं आहे ना ते तुम्ही याच्यात रेसिपीमध्ये वापरू शकता, भाज्या शिजवताना सुद्धा ते वापरू शकता. आणि याच्यामध्ये आपल्याला इतर कुठलेही मसाले घालायचे नाही आहेत. तुम्हाला जर लेयर्स लावायचे असतील तर तुम्ही लेयर्स पण लावू शकता ह्याच्यात. आता याच्यामध्ये ना आपण राईस घालून दमवरती ठेवून द्यायची आहे, म्हणजे थोड्या बहुत खाली भाज्या पण शिजतील आणि थोडा बहुत राईस आपला कच्चा आहे ना तो सुद्धा शिजून जाईल. आपल्याला याच्यासाठी एक दम करून घ्यायचा आहे. मी काही इथे लेयर्स लावलेले नाही आहेत, जर तुम्हाला लेयर्स लावायचे असतील ना तर तुम्ही लावू शकता. कोथिंबीर आणि पुदिना कापलेला आहे तो घालूया. मिरच्या घालायच्या आहेत हिरव्या कापलेल्या. हा जो याला राईस लागलेला आहे ना तो सगळं पुसून घ्यायचा आहे. आहे की नाही झटपट अशी साधी सोपी रेसिपी पुलावची, बिर्याणीची. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. माझा हा काय प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे, मी तुम्हाला सुरुवातीला सुद्धा सांगितलं होतं, मी आत्तासुद्धा पुन्हा एकदा सांगते तुम्हाला.
आणि जो आपण कांदा भाजून घेतलेला होता ना, बरिस्ता तयार केलेला आहे, तो घालायचा याच्यामध्ये. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही लेयर्ससुद्धा लावू शकता, पण मी लेयर्स नाही लावलेले, मी असंच घातलेलं आहे. थोडंसं पुदिना आणि कोथिंबीर घालूया. तूप घालायचं असेल तर तुम्ही तूपही घालू शकता थोडं बहुत. इथे मी थोडंसं तूप घालणार आहे. त्यानंतर इथे मी केशरचं पाणी घालणार आहे. केशरचं पाणी ऑप्शनल आहे. किंवा तुम्ही फूड कलरसुद्धा वापरू शकता. आता आपण ह्याला एक दम काढून घ्यायचे आहे. म्हणजे काय होईल, खाली भाज्या पण छान शिजतील आणि थोडा बहुत अगदी एकदम कमी भात जो कच्चा आहे असं पण तर आपण 90-95% भात शिजवून घेतलेलाच आहे, तर त्याला काय आता शिजवायला बाकीचा काय वेळ लागणार नाही आहे. त्यामुळे काय करायचं आहे, आता भात दम करून घेऊया, तोपर्यंत खाली भाज्यासुद्धा शिजतील. तुम्ही माझी रेसिपी कोणत्या भागातून बघत आहात हे सुद्धा मला नक्की सांगा. तुमचे जर काही कमेंट्स असतील तर ते सुद्धा कमेंट्स करा, मी त्याची, आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर त्याची मी उत्तरं देईन, ते तुम्ही प्रश्न मला तुमचे विचारू शकता. आणि माझ्या रेसिपी आवडत असतील ना तर स्क्रीनवरती दोनदा टॅप करा. अगदी झटपट आणि साधी सोपी रेसिपी मी ती तुम्हाला दाखवलेली आहे. आणि ही रेसिपी बिर्याणीची ना एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्ही फॉईल पेपरने सुद्धा ह्याला असं रॅप करू शकता, म्हणजे कुठूनही हवा जाणार नाही. आणि याच्याखाली जर तुम्ही तवासुद्धा ठेवून जर केलं ना तरीसुद्धा चालणार आहे. म्हणजे काय खाली भात तसा करपणार नाही किंवा लागणार नाही. आणि आतापर्यंत जेवढी ऑडियन्स माझी लाईव्ह आहेत त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि सगळ्यांना हॅपी दिवाळी. आणि ही दिवाळी तुम्हा सगळ्यांना आनंदाची, आनंददायी, आरोग्यदायी जावो, भरभराटीची जावो, ही शुभेच्छा आहे माझ्याकडून तुम्हा सर्वांना.
ते बघू शकता तुम्ही, बघा अजून एक 5-10 मिनटं आपण ठेवूया. आणि गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो करायची आहे. लो फ्लेमवरतीच आपल्याला सर्व बिर्याणी तयार करायची आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. इन्स्टंट रेसिपी आहे ही, अगदी झटपट तयार होते. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील ना, आणि जर तुम्ही माझ्या ऑडियन्स म्हणजे लाईव्हवरती जर नवीन असाल तर नक्की एक सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवरती व्हेज, नॉनव्हेज तसेच दिवाळीचा फराळ अशा भरपूर रेसिपीज आहेत, त्या पण जाऊन तुम्ही बघू शकता. आणि माझ्या रेसिपी तुम्ही कोणत्या कोणत्या भागातून बघत आहात हे सुद्धा मला तुम्ही नक्की सांगा. इथे मी veg biryani बनवते, हैदराबादी veg biryani. तुम्हाला पाहिजे तर मी पॅकेट तुम्हाला परत दाखवते. हे बिर्याणी किट आहे, biryani kit Hyderabadi authentic recipe आहे ही. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि हे किट काय जास्त महाग नाही आहे. हे तुम्हाला कोणत्याही जनरल स्टोअरमध्ये किंवा डीमार्टमध्ये अवेलेबल होऊन जाईल, मिळून जाईल तुम्हाला. आता कसं दिवाळीचा सण आहे, पाहुणे रावणे येत राहतात आपल्या घरी, तर आपल्याला आयत्या वेळेला काय करायचं काही सुचत नाही किंवा आपली कधी तयारी नसते, अचानक पाहुणे आले तर आपण हे असं तयारी त्यांना असं किट आणून veg biryani वगैरे देऊ शकतो. ह्याच्यामध्ये बघा रायत्यासाठी पण पॅकेट आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, फक्त दह्यामध्ये मिक्स करून द्यायचं, म्हणजे ह्या बिर्याणीसोबतचं रायत्याचा मसालासुद्धा यात दिलेला आहे. म्हणजे आपल्याला काहीच करायचं नाही, फक्त त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला बिर्याणी तयार करायची आहे. आता मी याच्यामध्ये फक्त व्हेजिटेबल्स वापरलेले आहेत, ते पण जे मला आवडीचे आहेत तेच वापरलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार व्हेजिटेबल्स वापरू शकता. पनीर घालायचं असेल तर फक्त पनीर घालू शकता, चिकन करायचं तर चिकन करू शकता, मटन करू शकता. बघा चांगली वाफ आलेली आहे, तुम्हाला दिसत असेल, म्हणून मी ट्रान्सपेरंटच झाकण लावलेलं आहे काचेचं. आता या वाफेनेच आपली जेवढी पण भाजी थोडीफार कच्ची आहे ती शिजून जाईल. फ्रोझन वाटाणे काही शिजायला फार वेळ लागत नाही आणि फ्लावर आणि सिमला मिरचीसुद्धा पटकन शिजतो. बटाटा असता तर थोडा वेळ लागला असता. बघा, आणि मी जास्त काही पाणी घातलेलं नाही आहे. आपली veg biryani तयार झालेली आहे, इथे बघू शकता तुम्ही. मी तुम्हाला काढून दाखवते. आणि जर तुम्हाला बिर्याणीची रेसिपी आवडली असेल ना तर नक्की नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा.
ह्याच्यामध्ये जर तुम्हाला फूड कलर घालायचा असेल तर तुम्ही तो सुद्धा वापरू शकता. इथे आपली ना भाज्या सुद्धा शिजलेल्या आहेत. अगदी 10 मिनिटात आपली ही veg biryani तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता. हे बघा, तुम्हाला दाखवते मी काढून. थोडासा कढीपत्ता घालूया याच्यात, सॉरी कोथिंबीर घालूया, कढीपत्ता नाही, कोथिंबीर घालूया. आणि तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याच्यामध्ये थोडासा बरिस्ता घालू शकता, बिरिस्ता. बघा, आपली veg biryani, Hyderabadi veg biryani तयार आहे. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. आणि माझे पुन्हा तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा आणि रेसिपी बघितल्याबरोबर धन्यवाद. आणखीन परत एकदा सांगते की रेसिपी आवडली तर शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. अगदी 10 मिनिटात ही रेसिपी मी इथे तयार करून दाखवलेली आहे तुम्हाला.